सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत फ्रेंड्स, तुमच्याबरोबर शेअर करते. थोडासा नॉर्मल अंधार आहे आणि मुलांची चालू आहे तयारी. तर थोडंसं तुम्हाला बाहेरचं पण दाखवते. बघा, मस्त असं सामसूम आहे सगळा, एकदम शांत वातावरण आहे. थोड्या वेळात मुलं आता निघतील ट्युशनला, म्हणजे स्कूलला जायला. तर इथं पाणी पिण्यासाठी मी गरम पाणी केलेलं आहे. सकाळी सकाळी गरम पाणी प्यायलेलं चांगलं असतं आपल्या शरीरासाठी, तर मी डेली पिते. तर आता गरम पाणी घेते अगोदर पिऊन. मस्त उन्हाचं वातावरण झालंय, हे बघा, मस्त बाहेर कोवळा कोवळा असं ऊन पडलंय, छान वाटतो. इकडनं पण मस्त वाटतो, दोन्ही साईडनं दरवाजे. हे बघा ऊन, आणि असं शेड केले समोर स्लॅबवर. भांडी झाली आत्ताच क्लीन करून आणि ते चहा ठेवले मी. कधी उन्हाचं वातावरण होतं, कधी पावसाचं वातावरण होतं. मस्त चहा ठेवलंय. आंघोळ वगैरे झाली कधीच. मुलं पण गेली ट्युशनला, कोण गेले स्कूलला. आणि पाहू शकता सकाळचे साडेनऊ वाजून गेले. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुमच्या सर्वांच्यामुळे माझे वन के सबस्क्राईब पूर्ण झाले, त्याच्यामुळे सर्वांना धन्यवाद. आणि खूप दिवस झाले, दोन तीन दिवस झाले वन के झालेले आहेत, म्हणजे एक हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेला आहे. तर कसं ते मी तुमच्याबरोबर शेअर करू असं वाटत होतं. तर आज सकाळी सकाळी असं वाटलं तर चला मस्त फ्रेश असा दिवस आहे. आणि आता कसं श्रावण पण नुकताच चालू होणार आहे दोन तीन दिवसातच, म्हणजे सोमवारपासनं. आणि आज आहे शुक्रवार, तर असंच विचार केला का चला ब्लॉग स्टार्ट करते, जेवढं होईल तेवढं शेअर करते. आणि आपला जे आहे तेही तुम्हाला गुड न्यूज सांगते. तर ही होती गुड न्यूज आणि तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला असेच सपोर्ट करा फ्रेंड्स, अजून आपल्याला खूप पुढे जायचं आहे. तर अशाच प्रकारे जेवढं मला शेअर करता येईल तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा ब्लॉग प्रयत्न करेनच. आणि आता सगळं घरात तर कोणच नाही, मी एकटीच आहे. तर मुलं वगैरे सगळी बाहेर गेलेली आहेत आणि आता चहा वगैरे ठेवलेला आहे. तर बघू ब्रेकफास्ट काय नाश्ता वगैरे करायचं तेही शेअर करेन. तर चला आज घरी जायचं आहे मला, माझ्या माहेरी जायचं आहे, काहीतरी कारण आहे घरी जाय जाण्याचं, त्यानुसारच थोडासा आवाज येत असेल बाहेरचं, कारण इथे कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेत. तर त्यानुसार इथे आता किती आता वर्ष झाला कंटिन्यू अशीच चालू आहे मशनी वगैरे यांची कामं. तर ठीक आहे, आता काय कामं होतच राहतील. तर असंच थोडंसं वाटलं चला तुमच्याबरोबर शेअर करते आणि बोलते. तर कसे सगळे सगळे मस्तच असाल आणि मीही व्यवस्थित आहे. तर चला आता घरातलं जे असेल ते ब्लॉग्स तुमच्याबरोबर कंटिन्यू करते आणि तुम्हीही कंटिन्यू करा.
उपवासाचे दिवस जवळ येत आलेले आहेत. आता दोन का तीनच दिवस राहिलेले आहेत आणि मी चाललेले आहे मस्त मच्छी आणण्यासाठी. जर जेवढे दिवस आहेत तो प तेवढे असा वाराला नॉनव्हेज खायचं आहे. तर आता मच्छी आणायची आहे. तर तुम्हाला पाहिलंच असेल तुम्ही थंबनेलमध्ये काय फिश आणलेली आहे, तर तेच आणायला चाललेलो आहोत. आणि आता मी आलेले इथे खडकपाडा एरियामध्ये. तर आमच्याकडे असं आहे इथे, तर थोडंसं शेअर करते तुमच्याबरोबर. मी डेली आली का तुमच्याबरोबर शेअर करत असते. आणि हा आहे खडकपाडा सर्कल, इथे डेली सिग्नल लागतं. हे बघा समोर इथे स्टॅच्यू आहे सिंहाचं. मच्छी घेण्यासाठी बघा फ्रेंड्स केवढी गर्दी झालेली आहे आणि मी मच्छी घेतलेली आहे. पाऊस आला, पाऊस आला केवढा, हो धो पाऊस आला. इथे काला तलाव आहे. पुढे गेल्यावर हलवे घेतलेले आहेत, हे कट करून घेतले. आणि रस्त्यावर बघा सगळ्या रस्त्यांवर खड्डे ना खड्डेच झाले पावसामुळे. मे महिन्यामध्ये काय काम करतात काय माहिती, कन्स्ट्रक्ट ते जे करतात ते रोडची कामं बघा प्रत्येक रस्त्यावर खड्डे झालेले आहेत. तर असं वाटतं चला तुमच्याबरोबर शेअर करते, कारण निघाले ना तसे ते मला खड्डेच दिसत होते आणि ते खड्डे खड्डे पाहून ना असा त्रास पण होतो आपल्याला ते बसल्यावर खड्ड्यांच्यामुळे. इथे पण सिग्नल आहे. आता मी चिकन घरवरून आलेली आहे. तर टर्न मारून आता आम्ही गेलो, इथे आम्हाला घ्यायचं होतं नाश्ता, तर इथे मी थांबलेली आहे नाश्ता घेण्यासाठी. तर पोचली फ्रेंड्स घरी. तर हे बघा मस्त पॅटीस घेतलेला आहे आणि हा मला पॅटीस खूप आवडतो. त्याच्याबरोबर मस्त छान अशी चटपटीत चटणी आणि कांदा हे असं एकत्र करून खाल्लं ना खूप छान लागतं, टेस्टी आणि मस्तच लागतो. जर तुम्हाला माहिती नसेल तर अंबर वडापाव हा कुठं जिथे मिळतो ना त्यांच्याकडे ही पॅटीस मिळतात. तर जर नसेल कधी ट्राय केलं तर ट्राय करून बघा आणि खाण्यासाठी खरंच खूप टेस्टी लागतो, चटणी छान लागते चटपटीत. तर आपण ही मच्छी आणलेली आहे. बघा इथे मी हलवे कट करून आणलेले आहेत, एक बांगडा घेतलेला आहे आणि मस्त अशी कोळंबी घेतलेली आहे. तर कोळंबी साफ करायची आहे आणि चांगलं सगळं असं क्लीन करून घेणार आहे मी हे. इथे कोळंबी ग्रेव्ही ठेवली आता मी, ही बघा. आणि इथे सगळं धुवून ठेवलेलं आहे स्वच्छ आणि आता मॅरिनेशन करून ठेवते. तर मॅरिनेशनसाठी मी याच्यामध्ये वाटण, हिरवा वाटण, आपला घरगुती मसाला आणि आपला हळद, इथे कोथिंबीर ॲड केली आणि चवीप्रमाणे मीठ, लिंबाचा रस, कारण हलवे आहेत ना त्याच्यामुळे हलवा आणि एक बांगडा आहे, मग त्यांना मॅरिनेशन करून ठेवते.
कोळंबी ग्रेव्ही झाली तयार. आता गॅस करते बंद आणि वरून कोथिंबीर मस्त पेरून घेते आणि झाकण ठेवते. इथे मी मच्छी पण मॅरिनेट करून ठेवली ही बघा. तर हिला पण फ्राय करून घेऊया. मच्छी म्हणजे हलव्याचे पीस फ्राय करण्यासाठी इथे तवा छान गरम करून घेतलेला आहे. अगोदर आता इथे मी बांगडा फ्राय करून घेते. तेल बघा मस्त आता कडलेलं आहे, म्हणजे गरम झालेलं आहे. बांगडा फ्राय होतो तर इथे मी रवा, तांदळाचं पीठ आणि घरगुती आपलं जो तिखट असेल ते आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर आता हे चांगलं मी मिक्स करून घेते. आपल्याला जे फिश आहे म्हणजे बांग हलव्याचे पीस आहेत ते आपल्याला याच्यामध्ये कोट करून फ्राय करायचे आहेत. छान कुरकुरीत होतात मस्त. आणि जर नसेल तुम्ही कधी ट्राय केला तर ट्राय करून बघा. तर असे पीस आता हा खूप मोठा जाड आहे, आपण पातळ पीस करायचे, याचे दोन पीस करायला पाहिजे होते. आणि हा पण जाडच आहे. मी कट करताना मी लक्षच नव्हतं दिलं फ्रेंड्स, त्याच्यामुळे आता जाड जाड पीस कट केलेले आहे. थोडंसं नॉर्मल पातळ केले ना का ते मस्त असे कुरकुरीत पण होतात आणि पटकन फ्राय होतात. तर हे बघा अशा पद्धतीने मी कोट करून घेतलेले आहेत पिठामध्ये आणि रव्यामध्ये, पाहू शकता. बांगडा पण मस्त कुरकुरीत असा फ्राय झालेला आहे. मी एकच चांगला फ्राय करून घेतलेला आहे. आता ह्याला मी तेलाबरोबर व्यवस्थित बांगडा मस्त झाले फ्राय, पाहू शकता. आता मी काढून घेते याला आणि कोट करून ठेवले आहेत मी पिठामध्ये म्हणजे रव्यामध्ये. आता हे फ्राय करून घेते हलव्याचे पीस. बांगडा पण बघा मस्त कडक झाले, एकच आहे आणि एकदम फ्रेश होता बांगडा. पलटी करून घेते आता. मस्त फ्राय झालेत बघा. फ्राय करणारे पीस जरा पातळ ठेवायचे, ते थोडे जाड ठेवलेले आहेत म्हणजे पटकन फ्राय होतात. जाड असले ना का मग फ्राय व्हायला थोडा वेळ लागतो. पातळ पीस केले ना का ते मस्त कुरकुरीत पण होतात आणि पटकन फ्राय होतात. मच्छी चांगली फ्राय होते.
असं व्यवस्थित मी पलटी करून घेतले आहेत. आता यांना चांगले दोन ते तीन मिनटं बारीक फ्लेमवर चांगले फ्राय करून घेते आणि मग दुसरे ते पण फिश अशाच प्रकारे फ्राय करून घेणार आहे. अशा प्रकारे फ्रेंड्स कोळंबी ग्रेव्ही झालेली आहे तयार. तर कशी वाटली तुम्हाला बघा, मस्त अशी गरमागरम तयार झालेली आहे. वाफा बघा कशा मस्त सुटलेल्या आहेत आणि कलर पण एकदम सुंदर झालेला आहे ग्रेव्हीचा. त्याचबरोबर इथे मी हलवा फ्राय केलेला आहे. तर रव्यामध्ये आणि तांदळाच्या पिठामध्ये कोट केलं तर बघा कसं सुंदर असा कुरकुरीत झालेला आहे, चटपटीत. तर कसं वाटलं तुम्हाला मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. I hope तुम्हाला दोन्ही डिश आवडल्याच असतील. एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीने आहेत आणि तेहीच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न पण केलेला आहे. आजचा डेली आणि रेसिपी ब्लॉग फ्रेंड्स कसा वाटला तेही मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या.